shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यामध्ये ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशांची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशांसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी चतुर्थी ही मंगळवार 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जून रोजीच रात्री 11:10 समाप्त होणार आहे. उदयतिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, पण चतुर्थी ज्यावेळेस मंगळवारी येते त्यावेळेस अंगारक योग तयार होतो आणि हा या नवीन वर्षातला पहिलाच योग आहे. त्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांसमोर तुम्ही सेवा व उपाय करू शकता. तसाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये 25 जून 2024 वार मंगळवारी आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द आपल्याला कुठे बोलायचा आहे, कधी बोलायचा आहे, हा शब्द गणपतीच्या कानामध्ये बोलल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते, तुमचा भाग्योदय होऊ शकतो. एवढा हा प्रभावी शब्द आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तसं तर प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि हे व्रत आपण नित्यनियमाने करत असतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे दैवत आहेत. आपल्या मुलाबाळांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण हे व्रत करतो. आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते त्यावेळेस अंगारक योग तर तयार होतोच, पण ज्यांना कोणाला संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी या संकष्टीपासून या व्रताला सुरुवात करावी. आधीमध्ये केव्हाही हे व्रत सुरू करता येत नाही, हा या व्रताचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. मग इच्छा तुमची कोणतीही असू शकते, तुम्ही ती बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पा हे विद्येचे दैवत आहे, त्यामुळे तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, मुलांच्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्ही बाप्पांकडे प्रार्थना करू शकता. बाप्पा त्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील, पण हो, त्यासाठी मुलांचीही तितकीच कष्ट व मेहनत असावी आणि बाप्पांचे शुभाशीर्वाद पाठीशी असतील तर मुलांना कठीणातील कठीण समस्येमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडेल, त्यांच्या इच्छा पूर्ण होतील, त्यांचे प्रगतीचे मार्ग खुले होतील.
तर 25 जून 2024 रोजी आलेल्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुमच्या घरातील नित्यकर्म आटोपून घ्यायचे आहे. नित्यकर्म झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. पण पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून या व्रताचा संकल्प करायचा आहे. श्री गणेशांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. आता पूजा करत असताना प्रथम मान हा आपण गणपतींना देतो, त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असतेच. त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत हा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा करू शकता. त्यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एका छोट्याशा चौरंगावरती जर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर ती जोड विड्याची पानं ठेवायची, त्यावरती अखंड अक्षदा थोड्याशा ठेवायच्या आणि त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये गंध, ओलं कुंकू, अक्षदा, त्यानंतर लाल रंगाचं फूल, 21 दुर्वांची एक जुडी बाप्पांना मनोभावे अर्पण करायची आहे. गोड खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य, बुंदीचे लाडू असा नैवेद्य गणपती बाप्पांना खूप आवडतो, तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला गणेश चालिसा, गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष यापैकी एखाद्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर बाप्पांची आरती करायची आहे. मनोभावे बाप्पांसमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा जो शब्द आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे तो आपल्याला घरी नव्हे तर आपल्याला जवळच असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पाच्या कानात बोलायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, एक फुलवात टाकायची आहे आणि यासोबतच तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, लाल रंगाची जास्वंदाची फुलं, 21 दुर्वांची जोडी आणि मोदक किंवा बुंदीचे लाडू आणि एक नारळ हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बघा, अंगारकी चतुर्थी असल्याने साहजिकच मंदिरामध्ये गर्दीही असणार आहे. तुम्हाला कदाचित वेळही लागू शकतो, पण हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो तुम्हाला मंदिरातच जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने सकारात्मकता, पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. आता बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण जो दिवा घेतलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बाप्पांचं पंचोपचार पूजन करायचं, ज्यामध्ये बाप्पांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. जे नारळ आपण घेतलेला आहे त्या नारळाचा शेंडा बाप्पांकडे करायचा आणि बाप्पांना ते नारळ मनोभावे अर्पण करायचा आहे. नैवेद्य जो तुम्ही मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूचा नेलेला आहे तो देखील अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा आहे. तर तो कोणता शब्द आहे? तो शब्द म्हणजे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय तुमची इच्छा व्यक्त करून हा शब्द बाप्पांच्या कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा प्रसन्न होतात आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. इच्छा कोणतीही असू शकते, नोकरी व्यवसाय विषयक असेल किंवा मुलांच्या प्रगतीविषयक असेल, तर जी ही इच्छा आहे ती तुम्हाला मनोमन व्यक्त करून बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा शब्द बोलायचा आहे.
ओम नमः शिवाय हा शब्द बोलण्याचं कारण म्हणजे श्री गणेश जे आहेत ते महादेवांचे पुत्र आहेत आणि महादेवांचा हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र बाप्पांच्या कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा लवकर प्रसन्न होतात, कारण त्यांना त्यांच्या आईवडिलांची सेवा ही त्यांच्यापेक्षाही अधिक प्रिय आहे. आणि म्हणूनच ओम नमः शिवाय हा मंत्र बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी ही इच्छा आहे ती देखील बाप्पांच्या कानामध्ये बोलत असताना ती हळू आवाजात बोलायची आहे, जेणेकरून ती कोणालाही ऐकू जाणार नाही. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जो मोदकांचा किंवा बुंदीच्या लाडूचा प्रसाद सोबत नेलेला होता तो तिथे असलेल्या भाविकांमध्ये तुम्हाला वाटप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही केला, पुढच्या चतुर्थीपर्यंत तुम्हाला निश्चितपणे अनुभव येईल. एवढी ही प्रभावी सेवा किंवा उपाय तुम्ही याला म्हणू शकता. आणि जर मंदिरामध्ये गर्दी असेल, बाप्पांजवळ तुम्हाला जाता आलं नाही, तर अशा वेळेस बाप्पांच्या मूर्तीकडे बघत तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.